आम्ही सरळ लढाई करणारी माणसं. वेळ प्रसंग आलं तर तुम्हालाच गुरु मानून तुमचीच जिरवीन एवढं लक्षात ठेवा. वेळ प्रसंग आलं तर तुम्हालाच गुरु मानून तुमचीच जिरवीन एवढं लक्षात ठेवा. वेळ प्रसंग आलं तर तुम्हालाच गुरु मानून तुमचीच जिरवीन एवढं लक्षात ठेवा.
श्रीराम कारखान्याच्या निवडणुकीवरून माजी खासदार रणजितसिंह निंबाळकरांनी रामराजेंवर टीका केल्यानंतर रामराजेंकडून त्याला प्रत्युत्तर देण्यात आले आहे. कारखान्याच्या निवडणुकीत राजकारण करून कारखाना हडपण्याचा डाव विरोधकांचा आहे, त्याला सभासदांनी बळी पडू नये असे आवाहन रामराजेंनी केले. तर रणजितसिंहांना प्रत्युत्तर देताना चिमणराव कदमांशी भांडलो तर भांडलो असे सांगत आम्ही सरळ लढाई करणारी माणसं आहे, राजकारण करणार नाही, पण वेळ प्रसंगी आला तर तुम्हालाच गुरु मानून तुमचीच जिरवीन हे लक्षात ठेवा, असा इशारा रामराजेंनी रणजित निंबाळकरांना दिलाय.
आम्ही सरळ लढाई करणारी माणसं. नाही पटत तर सरळ भांडलो, चिमणराव कदमांशी भांडलो तर भांडलोच. या असल्या प्रकारचं राजकारण आम्ही कधी केलेलं नाही, करणारही नाही. पण वेळ प्रसंग आलं तर तुम्हालाच गुरु मानून तुमचीच जिरवीन एवढं लक्षात ठेवा. वेळ प्रसंग आलं तर तुम्हालाच गुरु मानून तुमचीच जिरवीन एवढं लक्षात ठेवा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.